सर नमस्कार. आता आपण आज आपल्या गावामध्ये मोफत जे आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे त्याच्याबद्दल आपण काय सांगाल? सगळ्या गावकऱ्यांना काय आवाहन कराल?
आज जे आपण आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये डॉक्टर विलास सर आणि डॉक्टर वानखेडे सर यांनी आपल्या इथे भेट दिलेली आहे. यांच्या माध्यमातून जे गोरगरीब आपले जे पेशंट आहेत त्यांना योग्यरीत्याने उपचार भेटेल आणि त्यांना सोयीस्कर होईल अशा पद्धतीचे सल्ला ते देत आहेत.
सर, अजून आज हा कार्यक्रम किती वेळ चालणार आहे आणि तज्ज्ञ मंडळी परत आपल्या गावाला कधी भेट देऊ इच्छिते, म्हणजे काय पुढे कसं नियोजन करण्यात आलेलं आहे?
आज हा कार्यक्रम संध्याकाळी 5 वाजेपर्यंत चालणार आहे आणि नंतर सर आपल्याला महिन्यातून दर एक वार देणार आहे, त्या वाराला आपली व्हिजिट ठेवलेली आहे.
बरोबर बरोबर. नमस्कार, हे होते डॉक्टर कदम. आपल्या गावाला अतिशय यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. तर गावकऱ्यांना मी तळमळीची विनंती करतो की या शिबिराचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा, इथं यावं, भेट द्यावं, डॉक्टरला आपल्या समस्या सांगाव्यात आणि आपल्या आजाराचं निदान करावं. आणि जर गरज पडत असेल तर आपले उमरखेडला सुद्धा यांचा दवाखाना आहे, निवघ्याला दवाखाना आहे. ही ज्येष्ठ मंडळी, डॉक्टर मंडळी यांचा जास्तीत जास्त गावकऱ्यांनी फायदा घ्यावा.
हो, घे एवढं व्यवस्थित घे. घे म्हटलं, कवर होऊन जातं.
Thank you.